कोणा माझ्यासारखं भस्म लावलं होतं सगळ्या अंगाले, ते म्हणे मी भस्म लावलं म्हणून साधू. हा? कोणी लंगोटी बांधली होती म्हणून साधू. तुकडोजी महाराजांना डोक्याला हात लावला, अरे लंगोटी बांधल्यानं साधू होत नाही, भगवे कपडे घातल्यानं साधू होत नाही. हा, लंगोटी बांधल्यानं कोणी साधू होत नाही. साधू कुणाला म्हणतात आणि साधूची व्याख्या काय? तुकडोजी महाराजांना एक भजन म्हणलं त्या कुंभमेळ्यात. ते भजन जर आज कुंभमेळ्यात म्हणलं तर लोक आपल्याला मारतील. <laughs> इतकं डेंजर भजन म्हणलं कुंभमेळ्यात. ए अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, ए अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, साधू म्हणल्याने साधू होत नाही रे, साधू हाटेलचा चहा पाणी नाही रे, नाही रे,
हॉटेलचा चहा पाणी नाही रे, हॉटेलचा चहा पाणी नाही रे.
नाही रे. अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, हे अंगी नाही ज्ञान
म्हणे साधू मला मान, साधू
साधू म्हणल्याने साधू
होत नाही रे, साधू
हॉटेलचा चहा पाणी नाही रे.
साधू हॉटेलचा चहा पाणी नाही रे, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही.
एक महाराज गेला तुकडोजी महाराजाकडे, मले म्हणे जटाय. तुकडोजी महाराज म्हणे जटाले साधू थोडी म्हणते, आमच्या इकडे आसोल आहेत, आसोल बुलढाणा जिल्ह्यात, अमरावती जिल्ह्यात आसोल जास्त आहे.
विष्णू महाराज.
तुकडोजी महाराज म्हणते जंगलच्या आसोलाला मोठ्या मोठ्या जटा,
जंगलच्या अस्वलाला मोठ्या मोठ्या जटा,
गल्लीतल्या कुत्र्याच्या भगव्या आहे छटा.
दिल्लीतल्या कुत्र्याच्या मोठ्या आहे छटा.
भगवे कपडे घातल्यानं साधू होत असल तर मग कुत्र्याचा कलर बी साधूचा सारखा आहे, भगवे भगवा कलर आहे, कुत्र साधू झालं. एक म्हणे मी लंगोटी घालतो म्हणून साधू. तुकडोजी महाराजांना उत्तर दिलं,
आता हळूहळू हात.
पारधी लंगोटीने त्यागी दिसे मोठा,
लंगोटीने त्यागी दिसे मोठा,
ए गाढवाच्या अंगावर भस्मा नाही कोटा,
गाढवाच्या अंगावर भस्म नाही कोटा,
साधू म्हणल्याने साधू होत नाही रे, साधू
साधू हॉटेलचा चहा पाणी नाही रे, हॉटेलचा चहा पाणी नाही रे, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही रे.
नाही रे. ए
अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, साधू साधू होत नाही रे, साधू
ए म्हणल्याने साधू हॉटेलचा चहा पाणी नाही रे.
साधू हॉटेलचा चहा पाणी नाही रे, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही.
लक्ष द्या, लंगोटी घातली म्हणजे साधू नाही, भस्म लावलं म्हणजे साधू नाही, जटा वाढवल्या म्हणजे साधू नाही. साधूचं एकच लक्षण आहे. त्या साधूच्या लक्षणाचं नाव काय आहे? ज्याला परस्त्री आईसारखी दिसली पाहिजे आणि दुसऱ्याचं धन श्वानाच्या उलटीसारखं दिसलं पाहिजे, ते साधू. नारद बाबा गेले, खुर्चीवर बसले आणि खुर्चीवर.